आपण बघितलं की आता निश्चितपणे विकास झालाय, या गोष्टी आपण सांगितल्याच पाहिजे, कारण आपण सगळेजण विसरभोळे आहोत. आज आपण ज्या रोडने आलो, ज्या गडकरी साहेबांनी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना लातूरहून अहमदपूरला येण्यासाठी मागल्या कालखंडामध्ये आपल्याला दीड तास लागायचा. आज आपल्याला पंचेचाळीस मिनिटांमध्ये, पन्नास मिनिटांमध्ये लातूर ते अहमदपूर येतो. मग हा विकास नाही का? सगळ्यात महत्वाचा, तुमचा जर अर्धा तास लातूरला जाण्यासाठी वाचत असेल, तुमचं आर्थिक नुकसान पैशामध्ये जरी झालं असलं तर पुन्हा तुम्हाला ते मिळवता येईल, पण एकदा तुमचा वेळ निघून गेला तर ते कशातून भरून निघू शकत नाही. एवढंच करून थांबले नाही तर या ठिकाणी पंतप्रधान योजनेच्या माध्यमातून अनेक गावाला रस्ते केले. मुख्यमंत्री योजनेत नावामधून आपण अनेक गावाला रस्ते केलेत. कनेक्टिव्हिटी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आज बघतोय आपण रेल्वेच्या माध्यमात खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम झालेलं आहे. वंदे भारत सारखी ट्रेन या देशामध्ये अनेक मोठमोठ्या शहराला जाते. मराठवाड्यामध्ये जालन्यापर्यंत मुंबईहून येते, मुंबईहून सोलापूरला येते, सहा तासामध्ये आपण येतोय. कुर्डवाडीला जर बघितलं तर कुर्डवाडीला साडेनऊला चारला निघते आणि साडेनऊला कुर्डवाडीला येते. आणि कुर्डवाडीहून इथं दोन अडीच तासामध्ये जर आपण आलो तर हा मुंबईचा आपला प्रवास साडेसहा ते सात तासामध्ये झाला. जो दहा ते बारा तासामध्ये आपल्याला मुंबईला जागायचं तर तीन ते चार तास आपले एका प्रवासाच्या वेळेस वाचले. तुमचा सेव्हिंग किती झालं मित्रांनो, हा तुम्ही विचार करा. तरुणांनो, तुम्हाला समजू शकताय, शेतकऱ्याला समजून सांगा. आहेत काही प्रश्न, प्रश्न ज्याच्यामध्ये क्षमता आहे, ज्याच्यामध्ये धमक आहे तेच प्रश्न सोडू शकतात. भैया साहेब, शृंगारे साहेब, आपले प्रश्न शेतकऱ्याचे काय आहेत हे आपल्यालाही माहित आहे. आज आपल्याला वाटतंय सोयाबीनला भाव कमी आहे, आहे का? तर आहे, खरा आहे, पण हा भाव काही इथल्या याच्यावर ठरत नाही. इंटरनॅशनल मार्केटवर सोयाबीनचा भाव ठरतोय. पण तुम्ही आम्हाला ह्या प्रत्येक वेळेस जर मदत केला, आम्ही देखील मोदी साहेबाला सांगू, आपल्या खासदारला सांगू, भैया आम्ही बनसोडे साहेब राज्यातल्या सरकारला सांगू आणि शेतकऱ्याला या माध्यमातून जो भाव कमी पडतोय ते निश्चितपणे जादा भाव कसा भेटेल याची आपण काळजी घ्यायला लावू, तुम्ही चिंता करू नका. स्वर्गीय विलासराव देशमुख राज्याचे मुख्यमंत्री, बालाघाट कारखाना तुम्हाला दिला होता. कुठलीही निवडणूक असली की कारखान्याचा विषय घेतल्याशिवाय त्याची आत्मा शांत होत नाही.
आणि तुम्हाला चलवू नये म्हणून आम्ही चलू लागलोय. भैया, तालुक्यातली जनता इथं बसली आहे. दहा वर्षे ह्या माणसाच्या निष्क्रियतेमुळे कारखाना बंद होता. अजितदादांनी सहकार्य केलं, तुमचा आशीर्वाद होता, चुलत्याची पुण्याई होती. दोन हजार अकराला कारखाना घेतला, साडेपाच ते सहा लाख टन आपण वर्षाला क्रशिंग करतोय. ऐका हिशोब बघा, दहा वर्षे बंद कारखाना म्हणजे पाच लाख टन धरू आपण, तर दहा वर्षाचे किती झाले? दहा पाचा पन्नास लाख टन या तालुक्यातल्या या मतदारसंघातल्या लोकांचं नुकसान करणारा हा माणूस. पन्नास लाखाचे पैसे अडीच हजाराने बावीस दोन हजाराने धरा, अवरेज धरले तर आता पंचवीसशे भाव आलाय, सत्तावीसशे आलाय, बावीसशे दोन हजार होता. दोन हजार रुपयांनी धरलं तर पंचावन्न गुणिले पंचावन्न दोन्ही विचार करा, बारा हजार करोड रुपयाचं या तालुक्याचं नुकसान करणारा माणूस तुमचं काय भलं करू शकणार आहे सांगा मला. या माणसाकडे तुम्ही बिलकुल लक्ष देऊ नका. मला म्हणले तुमचं काय म्हणणं आहे सांगा. ते म्हणलं साहेब मला कोणीच पाडू शकलं नाही, माझ्या नशिबात नव्हतं, मी पडलो, मला सरकारने खूप मोठी मदत केली. दोन हजार नऊ ला अपक्ष कपशीच्या चिन्हावर तुम्ही मला निवडून दिला, सर्वसामान्य माणसानं मला निवडून दिलं आणि शक्य होईल त्यावेळेस कारखाना घेतला, लिफ्ट इरिगेशन चालू केली, ट्रॉमा केअर सेंटर चालू केलं, चाकूरला केलं, अजूनही पैसे आणले. परंतु एवढं केलं असताना देखील मला पाडलं, मला कोणी पाडू शकत नाही. इथं बसलेल्या माणसानं परमेश्वरानं एक आपल्या हातात दिले, कोणाचंही भलं करायच्या हातात दिले. असं जर कुणी म्हणत असेल मी पाडतो, माझ्यामुळे पराभूत झाला, तुमच्यामुळे येऊ शकतोय माणूस, पण कुणामुळं कोणी माणूस पराभूत होऊ शकत नाही. मी म्हणलं जनतेने मला सगळ्या मदत केली, एवढं सरकार माझ्या मागे होतं, एवढा मोठा विकास केला होता, दादासारखा माणूस माझ्या पाठीमागे खंबीर होता, दुष्काळी तालुक्याची दरिद्र दूर केली आणि ज्या महाराणावर अनेक आमदारांनी त्या मागल्या कालखंडामध्ये सगळ्याच आमदारांनी प्रयत्न केला होता. मग त्याच्यामध्ये माझा मित्र विनायक बी असेल, मी म्हणत नाही त्याने काही केलं नाही असं नाही. भगवानराव नागरगोजे साहेबांनी त्यावेळेस मदत केली, खंदाडे साहेबांनी त्यावेळेस काही मदत केली, बाळासाहेब जाधव साहेबांनी मदत केली, पण ते लिफ्ट इरिगेशन बाबासाहेब पाटलाच्या आमदार झाल्यावरच चालू व्हावं हे नीतीला मान्य होतं.
म्हणून मित्रांनो, तुम्ही काळजी करू नका. आपल्याला तिकडून पाणी येणार आहे, ते पाणी आणायचे आहे. अंतेश्वर धरणाचं पाणी अहमदपूर चाकूर तालुक्याला आणायचे आहे. त्याला सर्वे करायला आम्ही मान्यता घेतलेली आहे. किती कोटीचा बजेट आहे ते माहित आहे का? तीन हजार कोटीचा आणि दहा हजार एकर या दोन तालुक्यामध्ये संजय भाऊ जमीन भिजणार आहे. त्याच्यासाठी आम्हाला राजकारण करायचे आहे. हा उठतो की सुटतो, माझ्यापाशी काही नाही, माझ्यापाशी काही नाही. तुम्हाला कोण काढू नका म्हणलं? हा संभाजी भैया मागल्या कालखंडामध्ये या लातूरचं नाव संभाजी भैयाने केलं. जे रेल्वे देशामध्ये जाणाऱ्या त्या रेल्वे निर्माण करायची फॅक्टरी संभाजी भैयाच्या माध्यमातून झाली. हा विकास नाही का? अरे हा संजय बनसोडे आपले मंत्री महोदय, या पाण्याच्या वॉटर सप्लाय हडोतीच्या गावात गेली आपली पन्नास कोटीची योजना चालू आहे. काही जळकोट भागाला पाणी भेटणार आहे, काही आपल्या तालुक्यात पाणी भेटणार आहे. आणि ही जी पुढची योजना आहे चाकूर आणि अहमदपूर तालुक्यात पूर्ण हे बागायत जमीन करायच्या मित्रांनो, ते खासदार साहेब आणि आम्ही आणि व्यासपीठावरचे लोक बसून आम्ही करून देण्यासाठी आम्हाला निवडणूक लढवायची आहे. कुणाला पाडासाठी आम्हाला करायचं नाही, तर आम्हाला विकासासाठी राजकारण करायचं. इथं बसलेत माझे मित्र बद्दरजी, गेले का? काही लोक म्हणले बद्दरजी मला किंवा ठिकाणी मी ऐकलंय की आता चारशे पार कसे होणार आहेत सांगा म्हणून. ऐका राजानो, अमित शहा आणि नरेंद्रभाई मोदीचं नियोजन कसं आहे सांगतो तुम्हाला थोडक्यात. ज्यावेळेस गेल्या वर्षी किती जागा निवडून आल्या, तीनशे च्या वरी काहीतरी आल्या. माझं थोडस आकडा मागं पुढे होत असेल असेल ते असेल धरा की काहीतरी. आणि ज्यावेळेस दोन हजारची एकोणीसची निवडणूक झाली त्यावेळेस दोन नंबरला जे लोक पडले, ऐंशी लोकांची यादी काढली आणि त्या दिवशीपासून त्यांनी प्लॅनिंग केलं. हे काही आत्ताच्या आत्ता कुणाला तर धरून आणून कुणाच्या गळ्यात तिकीट घातलेलं नाही, त्याच्यासाठी त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स आहे. आज आपल्याला आपल्या देशाची प्रगती करायची आहे, खेळामध्ये करायची आहे, आध्यात्मिक करायची आहे, सांस्कृतिक करायची आहे, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवायचे आहे. आज इथेनॉलच्या माध्यमातून शेतकऱ्याला काही चांगले पैसे मिळणार आहेत. गडकरी साहेबांचं विजन ऐका तुम्ही. आज गडकरी साहेबांनी अनेक निर्णय चांगले घेतले. हवेपासून वीज निर्माण करायची, पाण्याच्या लाटापासून वीज निर्माण करायची.
इथेनॉल आपल्याला शेतकऱ्याच्या पोराला पेट्रोलचा मालक करायचे आहे. वीस वर्षाखाली मी वाचलेला लेख, त्यावेळेस लिहिलं होतं की ही अरबी राष्ट्राला वीस वर्षाला धोका आहे. काय धोका आहे? तर हे सगळे इलेक्ट्रॉनिक मोटार. आज मला सांगा, गडकरी साहेबांनी जे काही काम केले हे प्रगती नाही का? आज धरणं काही बांधायला लागले, जळकोटमध्ये संजय भाऊनी काही बांधारे बांधले, ही प्रगती नाही का? तुम्ही आपल्या नेत्याच्या पाठीमागं ठणकावून राहावा. दोन तालुक्यामध्ये दिलीपराव मालक, इथं कॅल्क्युलेटर घेऊन बसायचं काम नाही आता. अनेक वेळेस अशा युत्या आघाड्या झाल्या की माणसं ढिल्ले पडते, तिथं धोका होऊ शकतंय. तुम्ही तुमची यंत्रणा पूर्ण कामाला लावा, आमची यंत्रणा पूर्ण आम्ही कामाला लावू, जे काय मतदान पडेल ते तुम्हाला देऊ.
की दादा आपण सर्व समोर संबोधित करत असताना मोदी साहेबांना का मतदान करायचं हे आपण सांगितलं, पण मी आपल्याला खात्रीने सांगू शकतोय, एखादा पॉइंट आपल्याकडनं विसरल पण समोरची जनता विसरणार नाही. आपल्यापेक्षा अधिक त्यांना माहिती आहे की मोदी साहेबांना का मतदान करायचं. आपण आपल्याला वाटतं की आपल्याला सर्वांना कळतंय, आम्ही ज्या ज्या वेळेस भाषण करत असतो आम्हाला असं वाटतं की सर्व गोष्टीचं ज्ञान आम्हाला आहे. मी आता मंत्री महोदयांना दाखवत होतो, मला मोबाईलवर एक मेसेज आला. आपल्याचपैकी एका कार्यकर्त्यांनी मोबाईल मधला मेसेज पाठ मला एक मेसेज पाठवला. मी मंत्री महोदयांना दाखवलो, बघा साहेब लोक काय म्हणतात. सहज बेदरे साहेबांनी बोलत असताना सांगितलं की हा कार्यक्रम काय महायुतीचा, की कार्यकर्त्यांचा मिलाप करण्यासाठी आहे आणि सुधाकर शिंगारे यांना निवडून देण्यासाठी आहे. पण तो मेसेज असं सांगत होता की भैया आमचा मिलाप झालेला आहे, आम्ही सर्वजण मोदीजीसाठी एकत्रित आलोय, तुम्ही व्यासपीठाच्या एकत्रित या, मतांची लीड अधिक तुम्हाला भेटेल. सर्वांनी ठरवलंय आता मोदी साहेबांची गरज आपल्याला आहे. म्हणजे इथं बसणाऱ्या मंडळींच्या मनामध्ये, हृदयामध्ये, त्यांच्या मनामध्ये, हृदयामध्ये निश्चितपणे ठरलंय की आपल्याला मोदी साहेबांना मतदान करायचं. आता आपण सर्वांनी एकत्रित या कार्यकर्त्यांना पुढे घेऊन जायचं. मला आता कोणतरी सांगितलं की डॉक्टर लोक प्रचार करायला लागले. का डॉक्टर लोक प्रचार करायला लागलेत म्हटले? कारण डॉक्टर उमेदवार आलाय म्हणून डॉक्टर लोक प्रचार करायला लागले असं सांगितलं. असंच काहीतरी आहे ना बद्दल साहेब.
आपल्याला बनसोडे साहेब लातूरमध्ये सर्व डॉक्टरची बैठक बोलवली. आता म्हणतात सगळे डॉक्टर आले. लातूर जिल्ह्यामध्ये बावीसशे पंचवीस डॉक्टर आहेत, पण बैठकीला आले किती? सत्तर डॉक्टर आले. आणि काय सांगतात की आम्ही डॉक्टरची बैठक बोलवली. बरोबर आहे बद्दर साहेब, चुकलं तर सांगा आपण. आणि सत्तर डॉक्टर मध्ये सगळे ते काँग्रेस पक्षाचेच विचाराचे डॉक्टर होते. काहींना जबरदस्ती आले असतील, काही आता बोलवलं म्हणून आले असतील. आणि त्याच्यामध्ये सांगितलं की यावेळेस काँग्रेस पक्षाने डॉक्टर उमेदवार दिलाय म्हणून आता सर्व डॉक्टरनी त्यांच्या पाठीशी उभा टाकायचं असं त्या कार्यक्रमामध्ये सांगितलं. आता मला प्रश्न पडलाय, उद्या जर समजा आम्ही लातूरमधून डॉक्टर अर्चनाताई पाटील यांना जर उमेदवारी दिली तर मग यांनी प्रचार कुणाचा करायचा डॉक्टर साहेबांचा? मग मग त्यावेळेस ते लागू होणार का नाही? त्याच्यामुळं काहीतरी बोलायचं, कोणत्या सोयीने आपलं चालते बघायचं. पण मला एवढंच आपल्याला सांगायचंय, माणूस आपल्या गावचा आहे आणि आपला पाच वर्षाचा अनुभव आहे आपल्याकडे. या माणसाचा पाच वर्षाचा अनुभव आहे. ह्यांच्याकडे कुणाचं शिल्लक नसणार आहे, पण ह्यांचंच कुणाकडे शिल्लक असेल आणि तेच माणूस यांना विरोध करतोय, हे पाहिल्यावर मला त्या ठिकाणी कमाल वाटते. आहे का नाही साहेब? मी बोललेलं लक्षात आलं? आपल्या लक्षात आलं का? या खासदारांचं कुणाकडे तरी शिल्लक आहे का हो? नाही. पण ज्यांच्याकडे यांचं शिल्लक आहे त्यांनीच यांचा विरोध करत आहे. मला कधी कधी कमाल वाटते. बद्दर साहेब, काय दिवस आले हा. आणि येणाऱ्या काळामध्ये मालक, येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी एकत्रित एका विचाराने मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपल्याला पुढे चालायचं. आज सर्वजण आपण मोदीजींना पंतप्रधान करावं म्हणून आलो. आज स्पर्धा, आज आम्ही बनसोडे साहेब आहेत, एक विकासाचा खरा पॅटर्न, एक दलित समाजातला मंत्री झाला, कॅबिनेट मंत्री झाला, त्यांचं स्वागत करायला पाहिजे. पण काँग्रेस पक्षाच्या लोकांना ते आवडलं नाही, पण लातूरला यायचं नाही इथपर्यंत त्यांच्यावर ताकद दिली. त्यांना सांगितलं इकडच्या तीन मतदारसंघामध्ये तुम्ही येऊ नका. बरोबर आहे का बेदरे साहेब? त्यांना सांगितलं तीन विधानसभेमध्ये तुम्ही यायचं नाही, तुम्ही लातूर, तुम्ही उदगीर, निलंगा तिकडे जावा. का बरं? मंत्री राज्याचे, राज्यामध्ये ते कुठेही जाऊ शकतात, त्यांचा अधिकार आहे, पण आमच्या भागामध्ये यायचं नाही. रिझर्वेशनची जागा आहे, राखीव जागा आहे. गेल्या वेळेस आवळेला आणले, कुठे गेला आवळे? कधी दिसला का नाही? या मतदारसंघामध्ये एकही राखीव माणूस नाहीये. ज्याच्यासाठी जागा आहे त्याला जागा द्यायची नाही. अशा पद्धतीचं काम या काँग्रेस पक्ष आताही कशासाठी उमेदवारी दिली आहे?
आता का उमेदवारी दिली आहे माहितीये? की आता एक एक समाज आपल्यापासून चाललाय आणि अर्चनाताई पाटील, बसवराज पाटील साहेब हे सर्वजण भाजपमध्ये प्रवेश करणारे. ज्यावेळेस त्यांच्या कानावर ही बातमी आली त्याच्यानंतर त्यांनी काळगेला उमेदवारी दिली. तेही मनामध्ये चून की आम्ही लिंगायत समाजाला न्याय देण्याचं काम करतोय. या लोकांना मी आपल्याला आवर्जून सांगतो, आजपर्यंत काँग्रेस पक्षाचे जे काही नेतृत्वामध्ये या जिल्ह्याची वाटचाल चाललेली आहे, ज्यांच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका समोर चाललेल्या आहेत, या नेतृत्वाने अडीच वर्ष कॅबिनेट मंत्री असताना, जिल्ह्याचा पालकमंत्री असताना आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये कितींदा आले ते या ठिकाणी आपण विचारात घ्या. आणि कुणाकडे जायचं? बाबासाहेब पाटील साहेबांनी म्हटल्यासारखं निश्चितपणे कुणाकडे मागायचं? त्यांचं सरकार आल्यानंतर कोण बोललं काय काय कोण काँग्रेसचा उमेदवार जर त्या ठिकाणी असेल तर ते पुढं सरकार तर मोदी साहेबांचं येणार आहे. बोलायचं कुणाकड? यांनाही माहिती आहे की आपला पराभव निश्चित आहे, पण सांगत असताना कुणाला तरी एखाद्या समाजाला आम्ही न्याय दिलं हे कुठंतरी वातावरण व्हावं म्हणून ही दिलेली उमेदवारी आहे. अहो तुम्ही लोक काँग्रेस पक्ष म्हणजे काय माहिती का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना उमेदवारी दिली आणि त्यांचा पराभव कुणी केला मंत्री महोदय? काँग्रेस पक्षाने केला. आताही डॉक्टर काळगेला उमेदवारी दिली, परत लिंगायत समाजाचा पराभव जर कोण करणार असेल तर तो काँग्रेस पक्षच करणार आहे. एखाद्याला उभा करायचं आणि पाडायचं हेच हेच काम हे काँग्रेस पक्षाचं आजपर्यंत आलेलं आहे. याला नाव काय आपल्या स्टेशनला? लातूर रोड. आम्ही दोघांनी ज्यावेळेस आपले पियुष गोयल साहेबांकडे गेलो, आम्ही त्या ठिकाणी लिहिलं काय माहितीये का? चाकूर जंक्शन असं बनवण्याची मागणी आम्ही त्या ठिकाणी केली. आणि मला सांगा, आपल्या त्या गावचा माणूस असेल त्याच वेळेस पाच वर्षामध्ये खासदार साहेब आपण ह्या जनतेला एकच सांगा, मी इथून लोकसभेमध्ये गेल्यानंतर मोदी साहेबांकडे एकच आग्रह करेल की अहमदपूर विधानसभेमध्ये आमचं हक्काचं अधिकाराचं चाकूर जंक्शन व्हायला पाहिजे. ज्या रेल्वे ज्या रेल्वे चोवीस रेल्वे, तुम्हाला चाकूरची ताकद काय तुम्हाला माहित नाही. आपल्याला दक्षिणेकडे जाण्यासाठीचा जो मार्ग आहे, दक्षिणेला जाण्यासाठीचा जो मुख्य मार्ग आहे हा चाकूरहून जातो. याला जर जंक्शन आपण जर केलं, एक मोठ्या प्रमाणामध्ये बाजारपेठ निर्माण होईल. या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथल्या युवकांना कामं मिळतील. एक राष्ट्रीय महामार्ग झाला तर आपल्या हाताला हजारो लोकांच्या हाताला कामं मिळाले. एक चाकूर जंक्शन जर झालं तर हजारो युवकांच्या हाताला कामं मिळतील. आम्ही सर्वजण मिळून ताकदीने येणाऱ्या पाच वर्षामध्ये चाकूरला जंक्शन केल्याशिवाय राहणार नाही, हेही आम्ही आपल्याला सर्वांना शब्द देतो.
गेली पाच वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केल्याबद्दल परत एकदा भारतीय जनता पार्टी आणि आपल्या महायुतीच्या उमेदवार, महायुतीच्या सर्व नेत्यांनी त्यांच्यावर परत एकदा विश्वास दाखवला. त्या नेत्यांचं आणि भारतीय जनता पार्टीचं सुद्धा मी एक समाजाचा प्रतिनिधी म्हणून आमच्या समाजाला उमेदवारी दिल्याबद्दल मी जाहीररित्या पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. विजय असो, चार तारखेला विजय असो. मित्रांनो, त्यांना उमेदवारी मिळाल्यानंतर आपल्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी दोन राऊंड पूर्ण केले. लोहा कंधारमध्ये, अहमदपूर चाकूरमध्ये, निलंगा शिरानपाल देवणीमध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये उदगीर आणि जळकोटमध्ये आणि लातूर शहर आणि लातूर ग्रामीणमध्ये त्या ठिकाणी त्यांचे दोन राऊंड त्या ठिकाणी पूर्ण झाले आणि जनतेचा प्रचंड मोठा प्रतिसाद त्यांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. आता संभाजी भैयानी म्हणल्यासारखं तुम्ही सर्वजण भाग्यवान आहात. तुमची जिम्मेदारी सुद्धा खूप मोठी आहे. का? कारण तुमचा उमेदवार कुठला आहे? अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचा आहे आणि म्हणून तुमची खूप मोठी जिम्मेदारी आहे. कारण मागच्या वेळेस तुम्ही लोहा कंधारच्या नंतर सगळ्यात जास्त देणारा मतदारसंघ कोणता होता तर ते अहमदपूर चाकूर मतदारसंघ होता. का दिली लीड? कारण स्थानिकचा उमेदवार होता म्हणून दिली. म्हणून आता तर आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब तुमच्या सोबत आहे, अनेक पक्ष तुमच्या सोबत त्या ठिकाणी जोडलेले आहेत. आमच्या गोपाळ माने साहेबांचा शिवसेना तुमच्या सोबत आहे आणि लोकांनी ठरवलंय, लोकांनी ठरवलंय कारण आपकी बार चारसो पार ही भारतीय जनता पार्टीचा नारा नाही, आपकी बार चारसो पार हा जनतेने दिलेला आवाज आहे, त्यांचा हा नारा आहे, तुम्हाला सांगतो. म्हणून मी विनंती करतो की आता सकाळी बारा वाजता उदगीर आणि जळकोटचा मेळावा झाला, प्रचंड मोठी गर्दी, सर्व महायुतीचे तिन्ही पक्षाचे सर्व प्रमुख नेते त्या ठिकाणी उपस्थित होते. इथं सुद्धा प्रचंड मोठी गर्दी आहे. एवढे जेवढे प्रमुख नेते इथं उपस्थित आहे त्याच्यापेक्षा जास्त जेवणाच्या त्या ठिकाणचे आहे आणि बाहेर इथं गरम होते पण बाहेर सुद्धा त्या ठिकाणी आहे. आणि हे प्रमुख आहेत, क्रीम आहेत लोक. अख्खं गाव ना गाव, अख्खं सर्कल का सर्कल एकीकडे करण्याची ताकद या नेत्यामध्ये त्या ठिकाणची आहे. मित्रांनो, मी सुद्धा अगोदर महाविकास आघाडीमध्ये होतो. अनेक वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये काम केलेला कार्यकर्ता आहे मी. मी असेल, बाबासाहेब पाटील साहेब असतील. अगोदरच्या कार्यकाळामध्ये विकास झालाय का? मी झाला म्हणणारा कार्यकर्ता आहे, मी सत्य बोलणारा कार्यकर्ता आहे. पण ज्या गतीनं या भारताची प्रगती या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली आहे झालेली आहे ते याच्या अगोदर कधीही झालेली नव्हती. बाबासाहेब पाटील साहेबांना जरा तुम्ही खाजगीत विचारा, माझ्यापेक्षा खूप मोठे तज्ज्ञ आहेत ते. संभाजी भैया तर पायलट आहेत, प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण त्या ठिकाणी करतात. पण बाबासाहेब पाटील अनेक देशामध्ये ते जाऊन आलेत, अनेक देशामध्ये, अनेक देश त्यांनी ते पाहिलेले आहेत. आणि तिथं गेल्यानंतर तिथली तुलना इथं आल्यानंतर त्यांचं एक भाषण अवश्य होत असतं, अवश्य होत असतं. सिंगापूरला अनेक वेळेस गेले, जपानला अनेक वेळेस गेले, अमेरिकेमध्ये अनेक वेळेस गेले, दुबईला अनेक वेळेस त्या ठिकाणी गेले आणि ते किस्से त्या ठिकाणी सांगत असतात. आज जी नरेंद्र मोदी साहेबांनी या देशाची प्रगती केली ना, ते पंचवीस वर्षापूर्वीच जर नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान जर असते तर आपली पंचवीस वर्षापूर्वीच विकसित भारत त्या ठिकाणी झाला असता. अरे मतं कशासाठी द्यायचं असतं? आपल्या गावातला विकास झाला पाहिजे, तालुक्यातला विकास झाला पाहिजे, जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, राज्य पुढे गेलं पाहिजे, देश पुढे गेला पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी लोकशाही पद्धतीनं आपल्याला सरकार त्या ठिकाणी निवडायचं असतं. आणि म्हणून आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेबांनी या राज्याला पुढे घेऊन जाण्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांना साथ देण्याचं त्या ठिकाणी ठरवलं आणि मी आणि बाबासाहेब पाटील साहेबांनी एक संघपणे निर्णय घेतला की आपण दोघंही विकासाच्या सोबत त्या ठिकाणी जायचं आणि म्हणून आम्ही तो निर्णय त्या ठिकाणी घेतला. मित्रांनो, बाबासाहेब पाटील साहेबांबद्दल खरं तर त्यांनी बोलायला नको होतं, आम्ही सगळ्यांनी त्यांच्या कामाबद्दल बोलायला पाहिजे. मी बघतो की आमची दोघांची स्पर्धा लागलेली असते की कुणी जास्त निधी आपल्या मतदारसंघामध्ये आणायचा आहे. आम्ही पाच वर्ष पायाला भिंगरी लावून दोघांनी सुद्धा आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये विकास करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आज प्रत्येक गावात बाबासाहेब पाटील साहेबांच्या मतदारसंघामध्ये आणि माझ्या मतदारसंघामध्ये जावा, एक ते दोन कोटीचे काम त्या मतदार त्या गावात त्या ठिकाणचे आहेत. तुम्हाला सिद्धार्थजी सांगतो, दादानी बाबासाहेब पाटील साहेबांना शब्द दिलाय. आज जे त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं ना, एवढ्या एवढ्या हेक्टरवर सगळे जमिनीखाली म्हणजे पाण्याखाली आम्ही जमीन आणू, ते फार मोठा शब्द. हजारो कोटीची योजना बाबासाहेब पाटील साहेबांना मंजूर करून देण्याचा शब्द, तीन हजार कोटीची योजना बाबासाहेब पाटील साहेबांना मंजूर करून देण्याचा शब्द या माननीय आमच्या अजितदादा पवार साहेबांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. तिरू बॅरेज आणि मनाडचे बॅरेज, आता मनाडचे बॅरेज टेंडरला आले, आचारसंहितेमध्ये आणलंय. एकदा टेंडर जून मध्ये झालं की लवकरात लवकर ती बॅरेज सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण होतील आणि आपला मतदारसंघ शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये हरित क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगी मी या ठिकाणी सांगतो. खूप काही बोलण्यासारखं आहे. बाबासाहेब पाटील साहेबांनी एक शंका व्यक्त केली, त्यांच्याही आणि माझ्याही सोबत अल्पसंख्याक समाज मोठ्या प्रमाणावरती आमच्यावर विश्वास टाकून आमच्या सोबत त्या ठिकाणचा आहे. माझ्या करीम गुळवे साहेब, तुम्हाला सर्वांना शब्द देतो आम्ही, माननीय दादांनी पण शब्द दिलेला आहे की अल्पसंख्याक समाजाच्या संरक्षणाची जबाबदारी, त्यांच्या त्यांना मूलभूत गरजा पुरवण्याची जबाबदारी ते आमची त्या ठिकाणची आहे आणि म्हणून तुमच्या कुठल्याही केसालाही धक्का लागणार नाही याची जबाबदारी आम्ही त्या ठिकाणी घेतो. पण तुम्ही सर्व अल्पसंख्याक समाजाने सुद्धा भारतीय जनता पार्टीला वाटलं पाहिजे, तुमच्या बूथवर वाटलं पाहिजे की भारतीय जनता पार्टीला नरेंद्र मोदी साहेबांना त्या ठिकाणी मतदान केलं असं ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस तुमच्या सुद्धा भागाचा विकास हे आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, आम्ही करतो एवढा शब्द या ठिकाणी देतो. अतिशय चांगली बैठक या महायुतीच्या नेत्यांनी या ठिकाणी आयोजित करून हा आयोजित त्या केल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि मित्रांनो, आजची फक्त बूथ रचनेच्या प्रमुख नेत्यांची बैठक सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी संपन्न होते आणि आपल्याला अठरा तारखेला एक लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे.